हाय कर मनी. हाय हाय. <laughs> अयो अयो, आता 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 काय खरं नाही पप्पाचं. आता पप्पाचं काय खरं नाही. ओ, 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 ओ. कोण आहे बघ, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? मनी दिसली का तुला? मनी, आबांना काय सांगायचं? चला लवकर आपण जाऊ फिरायला, दूध आणायचं आणि थोडं सामान आणायचं. हा चल आबा, चला लवकर जाऊन येऊया.
चला पटकन जाऊन येऊया आपण, मनूचे पतंग घेऊन येऊया.
आणि काय आणायचं? दूध आणायचं.
पतंग, दूध, त्यानंतर मिक्सरचं.
अजून काय सामान आणायचं का दुकानातलं? मिक्सरचं दुकानातलं काय आणायचे का?
नाही.
चला.
अहो.
काय केलंय?
आप्पे, चटणी.
अरे वा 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 वा.
पावभाजी. आप्पे आणि पावभाजी.
आबांना दिलं का?
हो, दिलं की.
ठेव ठेव, मी आलो आबांकडनं जाऊन. ए, काय केलंय?
काय केलं आबांच्या ताटातला आप्पा.
आप्पा खाल्ला?
एक टाकला भाजीत, एक उंदराने कुरतडल्यासारखं करून ठेवलाय.
वा वा वा.
आबा चला लवकर, उशीर होतोय आबा.
आबांना सांग की उशीर होतोय, चला म्हणाव लवकर लवकर चला म्हणाव. आबांना सांग ना तू.
मला नेणार का?
ओ हा, टाटा टाटा. मी पण येणार आहे की.
आमचा बिघडला होता मिक्सर, तो दुरुस्त करून न्यायला आलो होतो.
हो, मिक्सर नाही आलती.
चला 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 चला. भेटला का मग?
पप्पा आता.
वाटेत दिसले ताकवाले चाचा, मग चाचांच्या इथं थोडंसं ताक घेतलं.
हो हो हो.
माऊ, कोणी दिलं तुला? आजीने दिलं? आईने दिलं का? कोणी दिलं तुला? दाखव दाखव. आईने दिलं का?
आता आलोय दादाच्या घरी. दादाकडं गीर गाईचं शुद्ध दूध आणि तूप मिळतं आणि दादा आम्हाला ताक पण देतो.
खाल्ला का? खाल्ला, सगळा पेढा खाल्ला.
एवढं.
कसं? टाटा कर, टाटा सगळ्यांना. येईल येईल येईल. मनीला रवी काकाने काय दिलंय बघा. तर काकांनी दिले, काकांनी. काकांना thank you म्हणा. Thank you म्हण काकांना. काकांना thank you म्हणा. चला चला चला.
तू जर ही चपाती खाल्ली तर तुला मी हा खाऊ देणार आहे काय?
काय करते मनी? मदत करतेस का आबांना? हो.
म्हणजे उंची अशा आडवी धरली तर उंची कमी मिळेल.
हम्म.
त्या कसं करू सांग.
हे मनी, इथं ठेव, इथं इथं ठेव, इथं ठेव, ठेव इथं. आणा दुसरा आण. आणा. हो, देतो देतो. आणा आणा.
मग त्याला जोडून दे.
हा, आणा आणा आणा.
करून ते करते, नंतर बघू राजा. आज महत्वाचं काय आहे, माणसं आधी तर काहीच करता येणार नाही.
हे टार्झन कुठनं आला? मनीचा अवतार बघा. मनी बघा, मनी बघा, मनी बघा, बघा बघा बघा, मनी बघा बघा. हा. ओ, आबांना आवाज दे की मनी.
ऐकलं?
चला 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 चला.
<laughs> नवीन
पडला.
पुढं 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 जा, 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 पुढे जा, पुढे जा.
फॅशन. या या मॅडम, मॅडम पुढे या.
क्लोज क्लोज मध्ये काढ.
काढायचे की फोटो काढायचे? चला चला चला.
क्लोज मध्ये काढ रे.
आ, रा, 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 रा.
सगळे काकी कशा?
कुठं चालले?
कुणी?